आगामी लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगानं सक्षम नावाचं मोबाईल ॲप तयार केलं आहे. दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांना सुलभ रीतीने मतदान करण्यास मदत व्हावी याकरता हे ॲप तयार केलं आहे. जिल्हा परिषद amravatiच्या दिव्यांग विभाग जिल्हा समाज कल्याण कार्यालय येथे दिव्यांग सहायता कक्ष सुरू करण्यात आला. या ठिकाणावरून दिव्यांग मतदाराला योग्य ती सर्व प्रकारची मदत उपलब्ध करून दिल्या जाईल. दिव्यांग मतदारांना निवडणूक आयोगाने पी डब्ल्यू डी मतदारांसाठी दिलेल्या सोयी सुविधाबाबत काही अडचणी असल्यास त्यांचं निराकरण करण्यासाठी दिव्यांग सहायता कक्ष येथे भेट द्यावी असं आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी amravati व पी डब्ल्यू डी नोडल अधिकारी amravati यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. भारत निवडणूक आयोगाच्या दिशानिर्देशानुसार पी डब्ल्यू डी म्हणजेच पर्सन विथ डिसेबिलिटीच्या कामाकरता जिल्हा निवडणूक अधिकारी amravati यांच्यामार्फत स्वतंत्र नोडल अधिकारी जया राऊत यांची निवड करण्यात आली आहे. पी डब्ल्यू डी अंतर्गत विविध उपक्रम राबवून दिव्यांग सुलभ मतदानाकरता विविध प्रकारचं कामकाज करण्यात येत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाने सक्षम नावाचं मोबाईल ॲप दिव्यांग व वयोवृद्ध मतदारांना सुलभ रीतीने मतदान करण्यास मदत व्हावी याकरता तयार केला आहे. दिव्यांग विभाग जिल्हा समाज कल्याण कार्यालय जिल्हा परिषद amravati येथे दिव्यांग सहायता कक्ष सुरू करण्यात आला. या दिव्यांग सहायता कक्षाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी व नोडल अधिकारी जया राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी doctor Kailash Ghodke nodal SVEEP, Rajendra Jadhav जिल्हा समाज कल्याण अधिकारी तसंच पी डब्ल्यू डी नोडल सहाय्यक P D Shinde, Pankaj Mudgal, S S Gaygole, Pawan Sable, Bharat Raut, Neeraj Tiwari आणि जिल्हा परिषदेमधील कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिव्यांग सहाय्यता कक्ष येथे मतदान केंद्राबद्दल माहिती तसंच मतदान केंद्राचं स्थान, मतदान केंद्रावर उपलब्ध सोयी सुविधा आणि मतदान अधिकाऱ्यांचा संपर्क तपशील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या ठिकाणावरून दिव्यांग मतदाराला योग्य ती सर्व प्रकारची मदत उपलब्ध करून दिल्या जाईल. दिव्यांग मतदारांना निवडणूक आयोगाने पी डब्ल्यू डी मतदारांसाठी दिलेल्या सोयी सुविधाबाबत काही अडचणी असल्यास त्याचं निराकरण करण्यासाठी दिव्यांग सहायता कक्ष येथे भेट द्यावी असं आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी amravati व पी डब्ल्यू डी नोडल अधिकारी amravati यांच्या वतीने करण्यात येत आहे.